मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रात सात लाखापेक्षा अधिक वारकरी विश्रांतीला. ग्रामविकास विभागाचा उपक्रमास वारकरी यांचा उदंड प्रतिसाद. मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रात आतापर्यंत पंचावन्न जर्मन हँगर निवारा कक्षात सात लाखापेक्षा अधिक भाविकांनी विश्रांती घेतली आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाने राबवलेल्या उपक्रमास वारकरी यांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे संकल्पनेतून जर्मन हँगर मंडपात हजारो भाविकांची विश्रांतीसाठी रीघ लागली आहे. पालखी मार्गाच्या कडेला मिळेल त्या झाडाखाली दुपारची व रात्रीची विश्रांती घेणारे भाविकांना मुख्यमंत्री वारकरी सुविधा कक्ष आधार बनला आहे. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी विशेष लक्ष घालून ही उपक्रम तडीस नेला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रथम प्राधान्य असलेल्या या निवारा केंद्रात सात लाखापेक्षा अधिक भाविक विश्रांतीला आहेत. धर्मपुरी कारुडेपासून ते वाखरी पर्यंत श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर एक लाख स्क्वेअर फुटासह सह जर्मन हँगर मंडप उभारण्यात आले आहे. त्याला मुख्यमंत्री सहायता निवारा कक्ष असे नाव दिले आहे. मंडपाचे समोर भव्य स्वागत कमानी आहे. आत हिरवा मॅट टाकण्यात आले आहे. हिरकणी कक्ष, मोबाईल चार्जिंग सुविधा, चरणसेवा, फूट मसाजर, वैद्यकीय कक्ष, बाजूस शौचालय व स्नानगृहाची सुविधा स्वतंत्र कर करण्यात आली आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी बोरगाव येथे पाहणी केली. तसेच ग्रामविकास मंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी वाखरी येथील निवारा केंद्राची पाहणी केली. जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत अकरा जलावरोधक मंडप व पंचावन्न जर्मन हँगर मंडप उभारणीचे काम करण्यात आले आहे. ग्रामविकास विभागाच्या उपक्रमास वारकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे.
राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे संकल्पनेतील या उपक्रमास वारकरी यांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. पालखी सोहळा आल्यानंतर लोक जागा धरून विश्रांतीसाठी बसतात.
राजेश टोपे त्याचा मतदारसंघ आरोग्यमंत्री होते ते.
बाजूस मोबाईल चार्जिंगचीही सुविधा करण्यात आली आहे. टँकरने पिण्याचे शुद्ध पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. या मंडपात सात लाखापेक्षा अधिक भाविकांना मुख्यमंत्री सहायता निवारा कक्षाचा आधार मिळाला आहे. सुरक्षित ठिकाणामुळे महिलांची पालखी सोहळ्यातील संख्या वाढत आहे.
खूप गरज होती. निवारा सगळं व्यवस्थित मिळाले. पहिली वेळेस पाहतो अशी इतकी सु- सुविधा वारकऱ्याची कधीच झाली नाही. खूप आनंद वाटला. मिळतच नाही. तुकाराम मुंढे बोटल मोजे इतकी अशी तुमच्यासारखी, नाही तर भयानक अवघड झाली आता. कसं वाटलं? आज नंबर एक सुविधा. काय सुविधा, चा- खरी गरज ओळखेल तुम्ही लोकांना. ते चार्जिंग करायची लई मोठी समस्या होती. आराम बी पुन्हा पाणी गिनी सगळं. ते मशनी आणले, ते मशनी लय भारी आणले. मशनी काय याच्यापेक्षा तुम्ही त्याच्या याला जर गेले तुम्ही त्या ते वैष्णोदेवी तिकडे ते पुढची ऑटोमॅटिक सगळं ई दहावी दहावीत असं तशी काय पडली वर्षी अवस्था याच्यापेक्षा आडवा टेक्नॉलॉजी हो ना.
लाईन लावलं होतं, बंद केलं ते.
कधी सलाईन लावलं?
तिथे वायर लावलेली.
कुठे लावलं होतं सलाईन?
तिथंच लावलं होतं माळशिरसला.
मागच्या रस्ता. ओके, आता ठीक आहे.
नाही, किती पाय छाती आणि पाठी माणसं.
पाय दुखते. ठीक आहे, आमची टीम येईल आता, डॉक्टर वगैरे येतात.
ठीक आहे.
हां.
मोकळ्या होत्या.
हा, आणखी?
आणखीन काय हे ब- चालून न- आलं ना तर थकवा सगळा हे होऊन जातो. हा.
काय ब- सेवा कशा वाटल्या?
सेवा चांगल्या आहे ह्या शासनाच्या, इतक्या सेवा आहे की राहायला बी सोय आहे आणि पुन्हा ह्या म- याचं बी हे करायचं बी आहे. मस्त आहे. अशा सोयी कधीच नाही झाल्या.
ठीक.